पॅलेस्टाईन देशाचे झेंडे फिरवणाऱ्यांवरती कारवाई करावी अशी मागणी करणारे निवेदन करण्यात आलं यावरून संबंधित अभिजित कानडे आणि ऋषिकेश कानडे हे दोघेही भाजप शहराध्यक्ष अनिकेत कानडे यांचे भाऊ असून त्यांच्या दुकानात खरेदी करण्यास जाऊ नये अशा आशयाची ऑडिओ क्लिप व्हॉट्सअप या सोशल मीडियावरती व्हायरल केली होती काँग्रेसचे तत्कालीन जिल्हा पर्यावरण अध्यक्ष किरण तायडे यांना झालेल्या सांस्कृतिक हॉलमध्ये पार पडलेल्या व्यापारी आणि मुस्लिम समाज बांधवांच्या बैठकीत कानडे बंधूंच्या वादावरती तोडगा काढण्यात आलाय यावेळी उपस्थित असलेले व्यापारी आणि मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती यांनी आपण आपापल्या मुलांना समज देऊन समाज विघटक कृत्य करू नये एकमेकांच्या भावना दुखावू नयेत तसेच तालुक्यातील हिंदू मुस्लिम ऐक्य कायम घेऊन निश्चित करण्यात आलं तसेच यावेळी दोन्ही समाज बांधवांनी एक समिती स्थापन करण्याचा देखील निर्णय घेतलाय या समितीमध्ये हिंदू समाजातील दहा तर मुस्लिम समाजातील दहा नागरिक कमिटी मेंबर असतील भविष्यात पुन्हा अशी

रफी महाडी तर व्यापाऱ्यांच्या वतीने प्रमोदभाई व्यापारी महासंघ विश्वास पाटणे अरविंद तोडकर राजनभाई देसाई राजना चिखले परमानंद खातू ऋषिकेश कानडे आबा संसारे अभिजीत कानडे रविभाई मेहता संदीप नायकवडी शैलेश गांगण पराग पाटणे रुपल पाटणे आणि मान्यवर उपस्थित होते व्यापारी संघ आणि मुस्लिम बांधव अशी एक सभा अध्यक्षाने ते आयोजित केली होती आणि या सभेसाठी आम्ही उपस्थित राहिलो काही विषय बऱ्याचशा विषयावरती या ठिकाणी चर्चा झाली चर्चेअंत असं दिसून आलं की इथंसुद्धा गैरसमजुतीतून काही प्रकार घडलेले आहेत आणि त्याचा फटका नको त्या माणसाला बसतोय आता या, या ठिकाणी असं सांगितलं की बाई कुणाचं नाव घेत नाही आता या दुकानामध्ये मुस्लिम बांधवांनी जाऊ नये अशा प्रकारचा फतवा निघाला आहे तर आमचे रफीकबाई या ठिकाणी आहेत आमचे मौलाना साहेब आहेत कुठे गेले यांनी जाहीर सांगितलं की असा मशिदीमध्ये किंवा मद्रासामध्ये कुठलाही फतवा निघालेला नाही म्हणजे कसं त्याची बातमी वीरप्रस्त बातमीचा विपर्यास होत होता पहा असं कुठही प्रकार घडलेला नाही आम्ही हिंदू मुस्लिम बांधव आणि आमचे हे व्यापारी संबंध गेल्या तीस वर्ष पस्तीस वर्षापासून आम्ही सोबत नांदतोत ज्यावेळेला बाजारातून आम्ही निघतो त्यावेळेला जवळजवळ पंधरा ते वीस लोकांचे आमच्या व्यापाऱ्यांचे चेहरे दिसतात आणि एकमेकाला आम्ही नमस्कार करतो आणि हे जे संबंध वर्षानुवर्षे चाललेत हे संबंध परत टिकले पाहिजेत याला कारणीभूत काही तरुण पिढी असेल तर आज मुस्लिम सुद्धा आपल्या मुलांना त्याची समज द्यावी त्याप्रमाणे व्यापारी सुद्धा आपल्या त्या मुलांना त्यांची समज देऊन व अशा प्रकारची वागणूक तुम्ही करू नये जेणे जेणेप्रकार जेणेकरण की या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि त्याचा व्यापारावरती आपल्या धंद्यावरती परिणाम होतो रोज आपण एकमेकाची तोंड पाहणारे लोक आहोत तर असा कुठलाही प्रकार घडू नये आणि हा गैरसमज झालेला हा गैरसमज आज दूर होऊन पुन्हा एकदा आपण हिंदू मुस्लिम बांधव या खेड तालुक्यामध्ये गुन्हा गोविंदाने नांदाव्या आणि नांदूया अशा प्रकारची मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून अल्लाशी प्रार्थना करतो आणि आजची ही सभा मला वाटतं संपली असे अध्यक्षाच्या वतीनं जाहीर करतो आज खेड व्यापारी संघटनेच्या माध्यमातून खेड व्यापारी संघटनेच्या माध्यमातून आज मिटिंग इथं आयोजित करण्यात आली होती जे दोन दिवसापासून खेडमध्ये काही गोष्टी झालेल्या किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून ज्या चालू होत्या त्या संदर्भात ही मिटिंग आयोजित करण्यात आली होती चांगली चर्चा या मिटिंगच्या माध्यमातून आज इथं दो समाजामध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये झालेली आहे त्यातनं असं निष्पन्न झालेलं आहे की एक कमिटी खेडमध्ये निर्माण करायची आहे आपल्याला एक मुस्लिम समाजाकडून दहा माणसं आणि हिंदू समाजाकडून दहा माणसं ह्या कमिटीमध्ये असतील आणि ह्याच्या पुढं असा कुठलाही विषय ह्या खेड शहरामध्ये किंवा तालुक्यांमध्ये होता कामा नाही ह्याची दक्षता ही कमिटी घेणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आज चर्चा झाली मी त्याबद्दल सर्व मुस्लिम समाजाचा इथं आभार व्यक्त करतो व्यापारी संघटनेच्या वतीने आणि आजची सभा संपली असं जाहीर करतो धन्यवाद